ई बाया, हे कशाचं ताट आणलं ग?
मावळण ताट.
ते दिसतंय की मला, पण नेमकं कंच्या धातूचं हाय म्हणते मी.
पितळेचं ताट आणि पितळेचं निरांजन.
पितळेचं ताट आणि पितळेची निरंजनी. ऐका मंडळी, राजाकडचं ताट पितळाचं. मोठं घर पोकळ वासान, वारा जाई भस्सा भस्सा.
करे.
सोन्याचं ताट आणि सोन्याचं निरंजन आणायला तुला काय धाड भरली होती का ग? ए खापर तोंडी.
ए, काय म्हणालीस का तू? कुंभार ते कुंभार आणि तुला बोलण्याचा नाही सुमार. चिखल्या मातीत लोळती आणि साबणाला शहाणपणा शिकवतेस होय का?
ए डुचके, शेण जमिनीवर पडल्यावर माती घेऊनच उठत आणि मातीचं तोंड वाजून वाजूनच फुटत या.
आहा. कुंभाराच्या दारापुढं मडक्यांची रास आणि तुझ्या दारापुढं गाढवांची आरास.
गंगे.
चोराला चावला इचू तरी तो करीत नाही हुक्का चू.
ए,